नमस्कार, मी पौर्णिमा. आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. सर्दी खोकला येत असेल, कोरडा खोकला येत असेल, सतत खोकल्याची उबळ येत असेल किंवा शरीरात वात वाढल्यामुळे किंवा इतर कोणत्याही कारणाने जर हाडांना इजा झाली असेल आणि त्यामुळे जर गुडघे दुखत असतील, सांधे दुखत असतील किंवा गुडघ्यांना सुजन आली असेल तर अशा वेळी हा नुस्खा खूपच रामबाण आहे. त्यासाठी आज आपण आपल्या स्वयंपाकघरातील रोजच्याच मसाल्यातील एका वस्तूविषयी जाणून घेणार आहोत व त्याचे काय काय फायदे होतात ते देखील जाणणार आहोत. ही काळी मिरी आहे व हे तूप आहे. आयुर्वेदामध्ये काळी मिरी आणि तुपाचे अनेक फायदे सांगितलेले आहेत. आयुर्वेदामध्ये वर्षानुवर्षे आयुर्वेदिक औषधामध्ये तुपाचा वापर केला जातो. या दोन्ही वस्तू वेगवेगळ्या सेवन केल्या तरी त्याचे अनेक फायदे होतात, पण त्या दोन वस्तू जर एकत्र खाल्ल्या गेल्या तर त्याचे फायदे काही गुणा वाढतात. मग जाणून घेऊया याच्या सेवनाचे फायदे व हे कशा प्रकारे किती प्रमाणात सेवन करायचं. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनही दाबून ठेवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. काळ्या मिरीमध्ये पायपरीन नावाचं तत्व आढळतं. तसेच या मसाल्यामध्ये vitamin C, vitamin A, protein, carbohydrate, calcium, लोह, फॉस्फरस, निकोटिनिक ॲसिड भरपूर प्रमाणात आढळते. त्याचप्रमाणे तूप देखील व्हिटॅमिन, अँटीऑक्सिडंट आणि हेल्दी फॅटचा एक चांगला स्रोत आहे. असं मानलं जातं की तुपामध्ये बनवलेलं जेवण किंवा भाज्या जास्त पोषणतत्व मिळवून द्यायला मदत करतात. तुपामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते. व्हिटॅमिन ई मध्ये अँटीऑक्सिडंट गुण असतात. हेच अँटीऑक्सिडंट गुण सांधेदुखी तसेच मोतियाबिंदू सारखे आजार कमी करायला मदत करतात. ही काळी मिरी व तूप आहे. आता याचं प्रमाण किती व कसं घ्यायचं ते बघा. आपण या 7 ते 8 काळी मिरी घेणार आहोत. वजनात म्हणाल तर अर्धा ग्राम काळी मिरी घ्यायची आहेत. याला छान असं वाटून याचं चूर्ण बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण याला छान असं वाटून घेतलेलं आहे, किंवा तुमच्याकडे जर वाटलेली काळी मिरी असेल तरी ती देखील चालेल. अर्धा ग्राम चूर्ण त्याचं घ्यायचं आहे. हे चूर्ण 1 चमच तुपामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे आपण 1 चमच तूप घेतलेलं आहे व याच्यामध्ये छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे व हे उपाशीपोटी सकाळी घ्यायचं आहे. हा नुस्खा खूप जुना वर्षानुवर्ष चालत आलेला आहे. याच्या सेवनाने सर्दी, खोकला तसेच सुका खोकला येत असेल तर 1 चमच तुपामध्ये अर्धा ग्राम काळी मिरी मिक्स करून सेवन करायचं आहे. याने तुरंत आराम मिळतो. तसेच याच्या नियमित सेवनाने हृदय देखील मजबूत होतं.
तसेच हाडांचे दुखणे, सांधेदुखी, गुडघे दुखत असतील, गुडघ्यांना सुजन येत असेल तर याच्या सेवनाने आराम मिळतो. त्याचप्रमाणे काळी मिरी आणि तूप व्हिटॅमिन ई चा चांगला स्रोत आहे, त्यामुळे याच्या नियमित सेवनाने डोळ्यांची दृष्टी देखील चांगली होते. तसेच याच्या सेवनाने आपलं मस्तिष्क तेज होतं, म्हणजेच आपली बुद्धी तेज होते, आपली विचारशक्ती तसेच आठवणीत ठेवण्याची शक्ती म्हणजेच आपली स्मरणशक्ती चांगली होते. या एक चमच मिश्रणाने असे अनेक फायदे होतात. तसेच कोरडा खोकला किंवा खोकला येत असेल तर हे एक चमच मिश्रण खोकल्याला तुरंत आराम देतं. हे मिश्रण हळूहळू चाटण आपण चाटतो त्याप्रमाणे चाटायचं आहे. या पद्धतीने आपण चाटण्यासारखं हे मिश्रण आपण सेवन करायचं आहे. हे दिवसातून एकदा याचं सेवन करायचं आहे. सकाळी उपाशीपोटी करा किंवा रात्री झोपण्या अगोदर करा. तसेच तुम्हाला खोकल्याची उबळ दिवसातून सारखी येत असेल तर तुम्ही 2 काळी मिरी दाताखाली धरायच्या आहेत व त्या हळूहळू चावायच्या आहेत, म्हणजेच त्याला आपण चोखून खायचं आहे. याने देखील खोकल्याला आराम मिळतो.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.